नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही सकाळी लवकर लवकर आवरून निघालो आहोत संभाजीनगरला. माझ्यासोबत अजून कोण आहे हे तुम्ही ओळखले असेलच. आज आमच्याबरोबर माझी वहिनी म्हणजेच योगिता आणि माझा भाऊ सोबत आहेत. आता सुरू झालेला आहे हा कन्नडचा घाट. याचे नाव आहे औट्रम घाट. कालच पडून गेलेल्या पावसामुळे जिकडे तिकडे हिरवेगार झालेले आहे. जाता जाता आम्ही वेरूळच्या घृष्णेश्वरचे आणि भद्रा मारुतीचेही दर्शन घेण्याचे ठरवले. 2 दिवस सुट्टी आल्यामुळे येथे खूप गर्दी आहे. अगदी रस्त्यापासून रांग लागलेली आहे. आम्हाला दर्शनाला जवळजवळ 3 तास लागले.
हे आहे मंदिराजवळील सर्वात मोठे पिंपळाचे झाड. वेरूळचे घृष्णेश्वर मंदिर हे अतिप्राचीन असे महादेवाचे मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराव भोसले यांनी केले. वेरूळचा महादेवाच्या मंदिराचा उल्लेख रामायण महाभारतात सुद्धा आहे. मंदिराचा आजूबाजूचा परिसरही खूप मोठा आहे. वेरूळच्या दर्शनानंतर आम्ही वेरूळपासून 6 किलोमीटरवर असणाऱ्या भद्रा मारुतीचेही दर्शन घेतले. हा मारुती झोपलेल्या अवस्थेत आहे. हे एक दुर्मिळ असे मंदिर आहे. दर शनिवारी भाविकांची येथे खूप मोठी गर्दी असते. आज सुद्धा येथे खूपच गर्दी होती. सर्व दर्शन आटोपल्यावर आम्ही जेवण केले आणि संभाजीनगरकडे रवाना झालो. सर्व दर्शन आटोपून आम्ही संभाजीनगरला माझ्या लहान बहिणीकडे गेलो. हे समोर दिसते ना, हे आहे माझ्या लहान बहिणीचे घर. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.